अक्कलकोट तालुक्यातील रुद्देवाडी येथील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळेत नवगत विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करीत प्रवेशोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्राचार्या बेबीताई करवीर यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून प्रवेशोत्सव कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. संस्थेचे सचिव दीपक करवीर यांच्या हस्ते प्रवेशोत्सव सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. सोलापूर येथील इतर मागास बहुजन कल्याण कार्यालयाचे नूतन सहाय्यक संचालक नागेश सोनटक्के यांच्या मार्गदर्शनानुसार नवीन प्रवेशोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना ट्रॅक्टरमध्ये बसवून पुष्पवृष्टी करीत संपूर्ण गावातून जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. यावेळी प्राचार्य, मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ आणि गीतांजली शिक्षण परिवारातील ब बहुसंख्य सदस्य उपस्थित होते. यावेळी सर्व प्रवेशित विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. नवीन शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांना नवीन गणवेश, पाठ्यपुस्तक, दप्तर, वह्या, लेखन आणि शैक्षणिक साहित्य मिळाल्याने विद्यार्थ्यांमध्ये उत्साह संचारला होता. शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून प्रवेशोत्सव सोहळ्याची सांगता करण्यात आली.